दांड आपटा हा मुख्य रस्ता मुंबई पुणे जुना हायवे ते मुंबई गोवा हायवेला जोडणारा प्रमुख रस्ता आहे. तर स्थानिक नागरिकांच्या दैनंदिन जीवनात हा रस्ता मुख्य घटक बनला आहे. याच रस्त्यावरून बाजारपेठ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, नोकरी, उद्योगधंदे, लग्न समारंभ, बारसा, देवदर्शन, सहली आदींसारख्या अनेक कारणांसाठी नागरिकांना येथून जावे लागते. त्यामुळे हा रस्ता स्थानिकांच्या जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. रसानी पाताळगंगा परिसरातील लोकसंख्येनुसार या रस्त्याचे विस्तारीकरण जितके जलद व्हायला हवे होते तितके झाले नाही. त्यामुळे या रस्त्याच्या दृष्टिकोनातून अनेक अडचणी समोर येऊ लागल्या आहेत. मात्र सार्वजनिक रस्ते बांधकाम प्रशासन याबाबत ढिम्म असल्यामुळे या रस्त्यावरून जाताना नागरिकांच्या आरोग्याची राख रांगोळी तर त्यांच्या वाहनांची दुर्दशा झालेली दिसून येते. अनेकदा या रस्त्याच्या डागडुजीचे काम केले आहे किंवा केले असेल तर मग रिसच्या क्रांतीसूर्य आंबेडकर भवन समोरील विठ्ठल स्वीट कॉर्नर ते अपूर्व हॉटेल समोरील आणि मोहपाडा जनता शाळा व मोहपाडा मुख्य बाजारपेठ समोरील रस्त्यांची दुर्दशा जशीच्या तशी का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. या रस्त्याच्या डागडुजीच्या कामात वापरात असलेल्या मालाचा दर्जा चांगला नाही का, की माल चांगला आहे परंतु कामाचाच दर्जा चांगला नाही, की दोन्हीही चांगले आहे मात्र त्या ठिकाणी भुताटकी वगैरे प्रकार आहे की काय, असाही प्रश्न आता नागरिकांना पडला असेल. परंतु असे काही नाही. रस्त्याच्या कामाचा दर्जा अतिशय खालावला असल्यामुळे रस्त्याची ही दुर्दशा पाहायला मिळत आहे. या रस्त्यासाठी कित्येक आंदोलने झाली असतील, अनेकदा मोर्चे निघाले, नागरिकांनी रास्ता रोको देखील केला आणि या रस्त्याने प्रवास करताना अपघात होऊन अनेकांचा जीव देखील गमवावा लागला. मात्र परिणाम एकच, जैसे थे. या रस्त्याच्या विस्तारीकरणाबाबत दांडफाटा येथे अनेक वेळा श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले, तर या रस्त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाल्याच्या चर्चा देखील ऐकायला मिळाल्या. मग इतके सारे होऊन सुद्धा नवीन रस्त्याचे काम का सुरू होत नाही याबाबत नागरिक आता चिंताग्रस्त आहेत. अनेक वेळा या रस्त्याची डागडुजी केली जाते, मात्र रिसच्या क्रांतीसूर्य आंबेडकर भवन समोरील असो किंवा गणेशनगर येथील विठ्ठल स्वीट कॉर्नर ते अपूर्वा हॉटेल समोरील रस्ता असो किंवा मोहपाडा जनता शाळा व मोहपाडा मुख्य बाजारपेठ समोरील रस्ता असो, येथे भगदाड पडलेल्या रस्त्याचे कायमस्वरूपी काम का केले जात नाही असाही नागरिकांच्या मनात प्रश्न घर करून बसला आहे. तसेच या रस्त्यावरून जाताना मोहपाड्यातील खड्ड्यांमुळे तासनतास वाहन चालकांना ताटकळत प्रवास करावा लागत आहे. तसेच स्थानिक आमदारांनी याकडे बारकाईने लक्ष द्यावे व लवकरात लवकर काम करून नागरिकांना या रस्त्याच्या अडचणीतून प्रवास करताना मोकळा श्वास घेता यावा याबाबत सुजाण नागरिकांत चर्चा सुरू आहे. नुकताच लोकसभा निवडणूक पार पडली असून मावळ मतदारसंघातील उमेदवार या रस्त्याने प्रचार करीत गेले असणार. त्यांच्या नजरेतही या रस्त्यावरील खड्डे दिसून आले असतील, मात्र एकानेही याबाबत आपले मत मांडले नाही. तसेच काही दिवसात पावसाळा सुरू होत असून येथील खड्डे पाण्याने भरून जातील आणि त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होऊन अपघातांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिक याबाबत काही व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा करताना आक्रमक झालेले दिसत आहेत. लवकरात लवकर या रस्त्याचे प्रश्न सुटणार नसेल तर नागरिक पुन्हा आक्रमकतेने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असे दिसून येत आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.